ओम शांती. बारा मार्च दोन हजार अठराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संपूर्ण पवित्रतेद्वारा रुहानी राॅयल्टी आणि पर्सनॅलिटीचा अनुभव करत आपले मास्टर ज्ञानसूर्य स्वरूप प्रकट करा. बापदादा म्हणतात, पवित्रतेची निशाणी सगळ्यांच्या मस्तकावर लाईटचा ताज चमकत आहे. बाबा मुलांना अनादी आणि आदिकालची आठवण करून देत आहेत. पवित्र आत्मा, विशेष चमकणारे सितारे चमकत राहतात. अनादी काळातही ब्राह्मण मुलांचीच चमक सगळ्यांपेक्षा विशेष चमक असते. जसे आकाशामध्ये काही विशेष चमकणारे सितारे असतात. आदिकालची पवित्रताही खूप महान आहे. आदिकालमध्येही पवित्रतेची रॉयल्टी, पर्सनॅलिटी नेहमीसाठी असते. अनादिकालमध्ये चमकणारा सितारा, बाबांच्या सोबत राहणारे. पूर्ण कल्पमध्येही ब्राह्मण मुलांचीच पवित्र आत्म्यांची रॉयल्टी वेगवेगळ्या रूपात राहते. कारण मुलांसारखे पवित्र कोणीच बनत नाही. पवित्रता हा जन्मसिद्ध अधिकार विशेष आत्म्यांनाच बापाद्वारा प्राप्त होतो. आता सतयुगमध्ये पहा, प्यारा स्वरूप देवता रूप आहे. देवतांची रॉयल्टी आणि पर्सनॅलिटी पूर्ण कल्पातही कोणत्याच आत्म्याची नाही.
देवता रूपानंतर मध्यकाळात या. मध्यकाळातही भक्त लोक पूज्य आत्म्यांची पूजा करतात, चित्र बनवतात. चित्र धर्मात्म्यांचेही बनतात, धर्मपित्यांचेही बनतात, अभिनेत्यांचेही बनतात. पण मुलांच्या चित्रांमध्ये, देवतांच्या चित्रांमध्ये रुहानियत असते आणि विधीपूर्वक पूजा होते. अंतिम काळ, संगमयुगाचा काळ, परमात्म पालना, परमात्म प्रेम आणि परमात्म शिक्षणाचे भाग्य कोटीमधून काही आत्म्यांनाच मिळते. परमात्माची डायरेक्ट रचना, पहिली रचना पवित्र आत्म्यांनाच प्राप्त होते. ब्राह्मण आत्माच विश्वातील आत्म्यांना मुक्तीचा वरसा बापाकडून देतात. अनादिकाळ, आदिकाळ, मध्यकाळ आणि अंतिम काळ पूर्ण चक्रमध्ये ही जी श्रेष्ठ प्राप्ती आहे त्याचा आधार पवित्रता आहे. संपूर्ण पवित्रतेची वृत्ती म्हणजे प्रत्येक आत्म्यासाठी शुभभावना, शुभकामना, प्रत्येक आत्म्याला आत्म्यारूपात पाहणे, आत्मिक स्मृतीने बोलणे, चालणे, कर्ममध्ये सुख देणे आणि सुख घेणे. मुलांचे टायटल आहे सहनशीलताची देवी, सहनशीलताचा देव. नेहमी नेहमी माझा बाबा म्हटल्याने बाबांची आठवण सहज होते आणि प्राप्तीही जास्त होते. असेच पूर्ण दिवस कोणतेही विघ्न आले तर दोन शब्द विशेष आठवायचे, मी आणि माझे. मी शब्द आला की स्वमानची लिस्ट आठवायची, कारण मी हा शब्द देह अभिमानाचाही असतो आणि स्वमानच्या स्मृतीने श्रेष्ठही बनवतो.
मी श्रेष्ठ आत्मा आहे, तख्तनशीन आत्मा आहे, विश्वकल्याणी आत्मा आहे, असे स्वमान उन्नतीचे साधन बनून जाईन. आणि माझा माझा शब्द आला की माझा बाबा, माझा बाबा आठवायचा. बापदादा म्हणतात, शांतीच्या शक्तीचा स्वतःसाठी पण वेगवेगळ्या रूपाने प्रयोग करायला पाहिजे. आता विशेष शक्तीची सकाश सगळीकडे पसरवा. आता मास्टर ज्ञानसूर्य बनून मुलांनी सुखशांतीची लहर पसरवण्याची अनुभूती करून द्यायला पाहिजे. पण यासाठी मनाची एकाग्रता पाहिजे, यादची एकाग्रता पाहिजे. एकाग्रताची शक्ती वाढवायची आहे. जेव्हा वाटेल तेव्हा मन एकाग्र करता आले पाहिजे. ओम शांती.